ज्याला देव म्हणून ओळखतो त्याचेच तर होईल ना? नाहीतर मागून मा सांगाल की अमुक वेळ कोणी कुत्रे मांजर भिकारी येऊन गेला तोच होता देव होता, असे चालणार नाही. रूपांतरित देव मला कसा ओळखायला येईल? त्यावर स्वामी म्हणाले, नाही रे, तसे होणार नाही. तू ज्याला देव म्हणून ओळखतोस तसेच रूप तोच तुला भेटेल. मात्र अनुष्ठान विनाचूक व्यवस्थित मनापासून कर. त्यानंतर मी घरी रत्नागिरी आलो. त्यानंतर मनातून विचार काही जा जात नव्हता. शुचिर्भूत अनुष्ठान करायचं होतं, वेळ कायम ठेवायचा, जागा हेच ठेवायची, या दृष्टीने मला मात्र त्रास होणार नाही. काही विशेष करायचं होणार येणार नाही. मी तिथे असेन त्याच कोणालाच कल्पना नसेल अशा जवळची जागा, एकांताची घा एक घरातील जागा निवडली. वेळ रोज सकाळी नऊ वाजण्याचे ठरले. विधान सुरू आहे. पंधरा दिवस झाले लागत असत. दिवस दिवस झाले. मी स्वामींना पत्राने कळवले की सांगितल्याप्रमाणे अनुष्ठान सुरू, आज वीस झाले, काही अनुभव आला नाही वगैरे. पंचवीस दिवस झाले तेव्हा मला दोन दिवस ताप आला. ताप आल्यामुळे घरच्याची आंघोळी करून दिली नाही व घराबाहेर माझ्या नियोजित जागी मला जाताही आले नाही. अशी जागा राहत्या घरापासून दोन तीन मिनिटं चालत जाण्याचा अंतरावर होती. दोन दिवसांनी ताप जाऊन आंघोळ केल्यावर परत पुढच्या अनुष्ठान सुरुवात केली. वाया गेलेले दिवस भरून काढून बेचाळीस दिवस अनुष्ठान करायचे ठरले. त्याप्रमाणे राहिलेले दिवस संपले. दर्शन वगैरे काही झाले नाही. मी लगेच स्वामींकडे गेलो. सांगितलं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही न चुकता अनुष्ठान केले, दर्शन वगैरे काही झाले नाही. त्यावर स्वामी म्हणाले की दोन दिवस अंतरले, त्यामुळे अनुष्ठान उपयुक्त ठरलं नाही. हे देखील संधी निघून गेली होती. अशी प्रकारे काही अनुष्ठान करतो आहे हे माझ्याशिवाय श्री स्वामींशिवाय इतर कोणालाच माहीत नव्हतं. मध्ये मला ताप आला व त्यामुळे अंतर पडले हे देखील व्यावहारिकदृष्ट्या आमचे घरापासून पंचावन्न मैल असणाऱ्या स्वामींना कळण्याचे कोणतीही संभावना नव्हती. रत्नागिरीत मी करीत असलेले अनुष्ठान दोन दिवस अंतर कारण काही घडवत पण दर्शनाचा योग येत नव्हता. मी अनुष्ठान पुन्हा करत म्हणालो. त्यावेळी स्वामी काहीच बोलले नाही. खात्रीवर दर्शन होईल म्हणाले. स्वामी काहीच बोलले नाही. याचा अर्थ मी केला तो असा की अनुष्ठान करायची हरकत नाही, पण दर्शन होईल याची शाश्वती नाही. मग उगाच कशाला करा असे वाटून मीही परत गेलो नाही केलं नाही. त्वरित फळ देणारे शाबरी मंत्राचे कार्यकावर एकदा चर्चा झाली. मंत्र सोपे, सुटसुटीत व कमी साधनेत सिद्ध करता येण्याजोगे होते. या मंत्राचा कागद टाचणी स्वामींच्या नित्य वाचनाच्या गुरुचरित्र पोथी होते. मी ती पाहून या विषय निघाला. त्यातूनच मी विधान व सिद्धी करण्याचा उपायही होतो. ते मी विचारलं, तुम्ही हे सर्व मंत्र सिद्ध केले आहेत का? स्वामी, होय, बहुतेक सिद्ध केलेले आहेत. मी याचा उपयोग करता का उपयोग करतात का? नाही, मी एक दोन वेळा एक दोन मंत्राचा उपयोग केला होता. मग मी हे सिद्ध करतो. स्वामी, कर बाबडा, पण उपयोग मात्र चुकून सुद्धा कधीही करू नकोस. मग कशाला उगाच सिद्धी करायच्या खटपट? श्री, तू या स्वाममार्ग किंवा अघोरी मंत्राचा नादी लागता कामा नये. माझे सांगणे लक्षात ठेव. कदाचित त्वरित फलदायी म्हणून हे मंत्र सिद्ध करून जा वापरावे असा मोह होईल, पण सावध राहा. माझी आठवण काढ, स्मरण कर आणि मग सांगतो म्हणून मार्गाचा कोणताही मंत्र कधीही वापरू नकोस. झाले झटपट मंत्रविषात होण्याचा तोही मार्ग मी स्वामींच्या कायमचा बंद करून टाकला. तो दिवस पाडव्याचा होता.
चोवीस मार्च एकोणीसशे पंचावन्न स्वामींचा मुक्काम रत्नागिरीत होता. त्या दिवशी त्यांच्या मनात काय आले कुणास ठाऊक. मला हाक मारली, म्हणाले, काही पत्र लिहायचे आहे, लिहितोस का? मी होय म्हणून लिखाणाची तयारी केली. त्या दिवशी सुमारे बारा पंधरा पत्रे लिहिली. त्यात काही जवळच्या व तिथे हजर असलेल्या व्यक्तींना नावे सुद्धा पत्र होती. इतकेच नव्हे तर ते माझ्या नावे देखील पत्र होते. मी बापूराव यांच्या श्री आशीर्वाद. आज वर्षप्रदा सुमारे दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटं लिहिली लिहिले. आपली तब्येत काही पूर्वजन्माच्या पापतापयोगाने मोडतोड झाली असली तरी या वर्षापासून पुढे ती सुयुक्त राहील. मलमपट्टी लागणार नाही. आपले तीर्थ संसारी मन मी आपल्या अंगणात येईल येऊ सांगा सांगल्यापासून पूर्वीच्या स्थिती व आजची स्थिती तर्जूने पाहता दर्जाकडे श्रीगुरूकडे दिसत आहे. चार वर्षापूर्वी आपले मन वडिलांचे मन ओढग्रस्त होई. ती स्थिती जाऊन आता स्थूल बिंदूकडे वळली आहे. आपण आनंदित राहावे. ईश्वर आनंद द्विगुणित करेल. तुरंत तुम्हाला पुन्हा संतती योग दो दुर्गचर होत आहे. तरी पुत्र न व्हावे अशी चरणी प्रार्थना केली आहे. ती इच्छा श्री पुरवील. त्याप्रमाणे नऊ जून रोजी मुलगा झाला. तुमचे घरचे पश्चिम दिशे दिशेकडे एक समाधीसारखी स्थलदेवता आहे. त्याला आजूबाजूला स्वच्छता राखून तुमचे कुलधर्माने पूजन नैवेद्य करणे वगैरे काम करणे हे व्यवस्थित लक्षपूर्वक करावे अशी एक समाधी आहे व दुर्ल दुर्लक्षित होती. श्रींचे ध्यानी आणून दिली. नित्यपूजा सांगितली. तपास करता आमचेच पूर्वज श्री रामभट्ट आगाशे यांची समाधी असल्याने समजले. ते एक नैष्ठिक ब्रह्मचारी देवाचे उपासक होते. त्यांची शेवटी संन्यास घेतला होता. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि.